हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर सकाळीच आईन ते गेलेले आहेत, ताई, मोठे भाऊजी, बारकी भाऊजी आणि आई गेलेले आहेत, चौघजणं गेले. तर आम्ही घरीच थांबलो आहे. तर इथं वेदांत चाललं आहे मोबाईल बघायचं. आणि आता नाश्ता वगैरे दिला आहे पोरांना. अक्का पण इथं थांबले, अक्का दिदी ती त्यांच्या चाललंय टी व्ही बघायचं. नाश्ता करू वाटा नाही, काहीच नाही. पोरांना दिलं कारण पोरांना भूक लागली होती सकाळ सकाळ, त्यांना दिलाय. आता मी करते थोडासा, कारण की तुम्हाला तर माहिती प्रिशा चहा पिऊन घेते. मी जास्त चहा नाही पित बरं का, कारण दाढीचं ट्रीटमेंट चालले. आज बोलवलं आहे मला, जायचंय आज त्यांनी डॉक्टरांनी. हो लागलंय. चला, प्रांजल राहिली, प्रांजलला ताप येतोय, तिला दवाखान्यात घेऊन जावं लागेल, कारण ना तिथं तुम्हाला माहिती दुखणं लय डेंजर आहे. काय झालं? तर चला चहा पिते, भेटूया. ही पण रडायला लागली, तर व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा. तर काय यांचं चाललंय घोडा घोडा खेळायचं.
चल परत आता तू सकाळी उठवणार.
कुणाला?
ए उठ रे, ए घोड्या उठ.
इकडे मॅडम तर आजारीच आहेत.
ए हॉर्स, ए आमच्या हॉर्सचं नाव डेव्हिड असतं.
ताप आहे का? नाही, ताप नाही.
ए डेव्हिड उठ.
सकाळी पहाटे औषध दिलं होतं.
ते आता बसायचं घोड्यावरती.
ओके, आणि करा.
काय ते बसण्याचं हे तरी लावा, हे लावा आणि प्रेशर पडणार.
टुकडुक टुकडुक घोडो बा, घोड्यावर मान मान दुखून वेदान.
तिगडी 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 तिगडी.
त्याला सगळं काम आवरले. यांचं चाललंय खेळायचं, प्रिशाला नादवतेत तोपर्यंत. सगळं जेवण वगैरे झालं दुपारचं. आज ना मी हे केलं होतं, मटकी भात केलं होता, लय छान झालं होता. त्याच्यामध्ये मी मटकी आणि हे टाकलं होतं, थोडीशी तुरीची डाळ, तर लय टेस्टी झाला होता.
थोडं पाठी घे त्याला.
तर आता कपडे झाले धुवून, आता सुकवायचे बाकी आहेत. आणि ताईन ते आता पोहोचलेत.
थोडं पाणी.
त्यांचा फोन आलता की पोहोचले म्हणून. तीन वाजले, ते सकाळी साडेसात वाजता बसले होते, तीन वाजेपर्यंत पोहोचले. पण त्यांना काय चाललंय सकाळी यांचं चाललंय खायचं, तुकडुक तुकडुक घोडोबा, तुकडुक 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 ये टी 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 टी. तर मला आज जायचंय दवाखान्यात, आज मला बोलवलेलं आहे. तर परत त्या दिवशी गेले होते, आज परत बोलवले, पाच वाजताची अपॉइंटमेंट आहे. ये प्रांजलला असं वाटतं दवाखान्यात घेऊन जा, तिला ताप येतोय जातो. तर नंतर गप्पा मारू.
आता घोड्याचे झोपायचे झोपायचे घोड्याला जेवण द्या ना.
यांचं चाललंय खेळायचं. करो करो अभ्यास, पढाई करो.
दाखव.
कोण आहे?
हा
कोण आहे? अरे शूट करते.
व्हिडिओ काढते. ह्या मॅडम बसल्या तिथं पेन्सिल खात्या. शी दाखव प्रांजल, तू काय लिहिलं इकडून दाखव, कॅमेऱ्यासमोर दाखव. हा हे बघा प्रांजलने लिहिलं. वा वेदांत तुझं दाखव. दीदी सगळ्यांचा अभ्यास घेती. हा हे वेदांनी लिहिलंय बघा, छान. दीदी तुझं
दीदीचं बघ पहिले लय छान आहे पिंक वालं.
काय
दीदीचं पिंक पेन पेन आहे, भारी.
कसं वाटतंय?
दीदी टीचर झालेली सगळ्यांची, आता अभ्यास घेते सगळ्यांचा.
दीदी टीचरच आहे.
<laughs> होय दीदी, तुला मोठ्यापणे टीचर व्हायचं का?
नाही
मग काय व्हायचंय? डॉक्टर.
नाही
नर्स.
मी ऍक्टर होणार आहे.
अरे बापरे, व्लॉगर व्लॉगर व्हायचं का?
काय?
दाताचं करायला चालले, तुम्हाला माहिती बोलवलं होतं. दुसरी दुसरी वेळेस आहे, भीती वाटते मला. नाही नाही दुसरी नाही, तिसरी वेळेस आहे, तिसरी भीती वाटते, तिसरी वेळेस. चलो पोरांना घरीच ठेवले, अक्का आहेत, तर जाते दवाखान्यात. तर दवाखान्यातून जाऊन आले, तर ट्रीटमेंट झाली, तर रूट कॅनल करायची, म्हणजे आता कॅब बसवायची बाकी आहे. तर आज मला बोलता येतं कारण की भूल नाही दिलेली ना मला, नाही त्या दिवशी दोनदा भूल दिली होती. तर आज सिमेंट वगैरे सर्व लावले, अजून मला एकदा बोलवले, दोन तीन वेळेस तरी अजून बोलवतील. तर आज आहे रविवार, तर रविवारी मला बोलवलं होतं. तर तुम्हाला तर माहिती आहे, म्हणजे कालचा दिवस शनिवार होता काल. तर आम्हाला अचानक म्हणजे तीन साडेतीनच्या सुमारास फोन आला की असं असं झालं प्रीतीच्या पप्पांना. तर त्यावेळेस आम्ही घरातले सर्वच म्हणजे रडायला लागलो सर्व. आणि त्यांचं कसं लवकरच हे करायचं होतं. आता मी जास्त बोलत नाही, म्हणजे कसं तरी वाटतं ते बोलायला असं. तर सगळेजण तिथेच रडायला लागले आता. आणि त्यात आईचा म्हणजे आईचा आणि भाऊजींचा म्हणजे फक्त एक दिवसाचा फरक पडला. आणि ते शुक्रवारी आले, म्हणजे एकाच दिवसाचा फरक पडला आणि दुसऱ्या दिवशी ही घटना घडली. तर सगळ्यांनाच जायचं होतं, पण मी नाही गेले काही कारणास्तव. तर आईन ते सकाळी सा सहा वाजता गेलेले आहेत. आईन ते सहा वाजता गेले इथून. तर जास्त बोलता येत नाही मला दाढीमुळं पण. तर पोरं अक्का ते सगळे इथंच थांबले होते ह्या घरी. तर आईन ते सकाळी गेले, सकाळी चालते पोरं आईन ते.
जास्त बोलता ना आणि काहीच करता ना. जाऊ द्या, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता ताईन ते उद्या येणार आहेत, म्हणजे त्यांचं ना अजून काही ठरलं नाही कधी काय बाकीचे कार्यक्रम, कारण त्या दिवशी चार वाजता सर्व कळलं ना. तर रात्रीचं तुम्हाला माहिती त्यांचं गाव खूप आडमार्गी प्रीती त्यांचं गाव ना, जर आपण पुण्यापर्यंत राशीनपर्यंत जाऊ शकतो, पण त्याच्या आतमध्ये खूप म्हणजे आडमार्गी असल्यामुळे ते रात्रीचे गेले नाहीत. खरं तर रात्रीचंच जायला पाहिजे होतं, पण रात्रीचं उशिरा कळल्यामुळे ते आज सकाळी गेलेले आहेत. कारण कसं गाड्या पण भेटल्या पाहिजे, मग कसं रात्रीचं आपण मध्यरात्री कोणत्या पण गावाला थांबू शकत नाही ना, मग सकाळी कशा गाड्या भरपूर असतात गावाला जायला, म्हणून आहे ते सकाळी गेले. चला.